नांदुरनाका परिसरात झालेल्या खुनाच्या गुन्ह्यातील दोन पाहिजे आरोपींना नाशिक शहर गुन्हे शाखा युनिट क्रमांक एकच्या पथकानं गजाआड केलंय. बावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी दिंडेमळा जनार्दन नगर नांदुरनाका येथे झालेल्या वादातून सनी राजू धोत्रे, उद्धव निमसे यांचे मुलांसह झालेल्या भांडणात सुमित हांडोरे व त्याच्या साथीदारांनी राहुल संजय धोत्रे याच्यावर चॉपर व लोखंडी दांडक्यानं पारा प्राणघातक हल्ला केला होता. गंभीर जखमी अवस्थेत उपचार सुरू असताना राहुलचा मृत्यू झाला. या प्रकरणी आडगाव पोलीस ठाण्यात गुन्हासह खुनासह विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गुन्हे शाखा युनिट क्रमांक एकच्या तपासादरम्यान पोलीस हवालदार प्रशांत मरकड व मिलिंद सिंग परदेशी यांनी यांना मिळा माहिती मिळाल्यानंतर वाढीव हे गाव कवठी फाटा परिसरातून संतोष बाळू मते वय चाळीस राहणार दिंडेवाडा नाशिक यास ताब्यात घेण्यात आलं. तसेच पपया नर्सरी सातपूर परिसरातून स्वप्नील मदन बागुल वय तेहतीस राहणार नांदुरगाव नाशिक यालाही अटक करण्यात आली. चौकशीत दोन्ही आरोपींनी गुन्ह्यात सहभागाची कबुली दिली आहे. सदर आरोपींना पुढील कारवाईसाठी आडगाव पोलीस ठाणे येथे ताब्यात देण्यात आलंय. ही कारवाई पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उप आयुक्त गुन्हे किरणकुमार चव्हाण, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे शाखा संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आली. या कारवाईत पोलीस उपनिरीक्षक चेलन श्रीवंत, सुदाम सांगळे, किरण शिरसाट तसेच अंमलदार प्रदीप म्हसदे, मिलिंद सिंग परदेशी, प्रवीण वाघमारे, विशाल देवरे, प्रशांत मरकड, योगीराज गायकवाड, संदीप भांड, नाझीम खान पठाण, रोहिदास लिलके, मुख्तार शेख, अमोल कोष्टी, मनीषा सरोदे आदींचा सहभाग होता.